स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. तत्पूर्वी या महिन्यामध्ये ग्रहांचं परिवर्तन होत आहे, ते परिवर्तन तुमच्यासाठी कसं लाभदायक आहे त्यापूर्वी आपण हे समजून घेणंही तितकंच आवश्यक आहे की ते परिवर्तन कुठल्या दिवशी होत आहे. शुक्रदेवांचं गोचर हे सध्या स्थितीमध्ये धनुराशीतनं होत आहे. दोन डिसेंबर पासून शुक्रदेव मकरातनं गोचर करतील. त्यानंतर या महिन्यामध्ये तेरा तारखेला हर्षलदेव हे मेष राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. हर्षलदेवांचं हे वक्री गोचर आहे, ते तुम्हाला विशेष लाभदायक ठरणार आहे. त्याचबरोबर रविदेवांचं सुद्धा परिवर्तन ह्या महिन्यात होत आहे. रविदेव सध्या स्थितीमध्ये वृश्चिकेतनं गोचर करतायत आणि या महिन्याच्या पंधरा तारखेनंतर रविदेवांचं गोचर धनुराशीतनं होत आहे. म्हणजेच हा संपूर्ण महिना तुम्हाला या तीन ग्रहांमुळे विशेष लाभ प्राप्त करून देणार आहे, तीन महत्वपूर्ण संधी निर्माण करून देणार आहे. आता मग माहितीला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. यामध्ये तुम्हाला बौद्धिक क्षमता वाढणं, आत्मविश्वास प्रचंड वाढणं, एखादी आध्यात्मिक उपासना, आध्यात्मिक कार्य तुमच्याकडनं घडणं, असे सुंदर ग्रहस्थिती तुम्हाला या महिन्यात रविदेवांच्या आणि बुधदेवांच्या बुध आदित्य योगामुळे प्राप्त होत आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये केमिकल क्षेत्रामध्ये जी व्यक्ती कार्यरत आहे त्या व्यक्तीला सुद्धा मोठे लाभ प्राप्त करून देण्यासाठी, त्याचबरोबर मार्केटिंग क्षेत्रामध्ये व्यक्ती जी कार्यरत आहे त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधीचा काळ निर्माण करून देणारी स्थिती रविदेवांच्या बुधदेवांच्या युतीमध्ये होणार आहे. आता हा बुधादित्य योग पंधरा डिसेंबर पर्यंत आहे. तदनंतर बुधदेव हे वृश्चिकेतनच गोचर करतील, परंतु रविदेव हे धनुराशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. म्हणजेच तुम्हाला पंधरा डिसेंबर नंतर एखादं आध्यात्मिक कार्य तुमच्याकडनं घडवून आणण्यासाठी रविदेवांची ही कृपादृष्टी म्हणता येईल. हा सगळ्यात पहिला महत्वपूर्ण उत्तम बदल तुमच्या जीवनात घडणार आहे. त्याचबरोबर धनस्थानाची स्थिती पाहताना धनेश बुधदेव ज्यांचं गोचर वृश्चिकेतनं चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे बुधदेव तुम्हाला गुंतवणुकीची संधी आणणार आहे. मोकळी जागा, त्याचबरोबर वाहन, वास्तू या संदर्भातील खरेदी संदर्भातील योग तुम्हाला जुळवून देण्याचे काम करणार आहेत. बुधदेव तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लावतील आणि मोठ्या प्रमाणात त्या गुंतवणुकीतनं लाभ प्राप्त करून देण्यासाठी किंवा भविष्यामध्ये त्याचे मोठे लाभ प्राप्त करून देण्यासाठीचा उत्तम कालावधी हाच तो डिसेंबर महिना म्हणता येईल. शेअर मार्केटमध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ हा तो आहे. त्या याचबरोबर कुटुंबाचं सौख्य सुद्धा भरभरून तुम्हाला प्राप्त होणार आहे. रविदेवांच्या युतीतनं बुधदेव गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या सानिध्यात राहून एक विचाराने महत्वपूर्ण निर्णय यावर शिक्कामोर्तब होणार आहे. हा सगळ्यात महत्वपूर्ण बदल तुमच्या जीवनात या महिन्यात घडून येऊ शकतो. तृतीय स्थानाकडे जाऊयात. तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो. या ठिकाणी शुक्रदेवांची रास आहे. शुक्रदेवांचं गोचर धनुराशीतनं होत आहे, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला विशेष लाभ आणि त्या संदर्भातील कार्य करण्यासाठीची संधी निर्माण करून देते.
म्हणजेच तुम्हाला गुणगौरव प्राप्त करून देणं, कलाक्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करून देणं, तुम्ही एखादे शिक्षक वृंद म्हणून काम करताय, तुम्हाला गौरव प्राप्त करून देणारी संधी निर्माण करून देण्यासाठी शुक्रदेवांची ही स्थिती उत्तमच म्हणता येईल. याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. वाहन वास्तूचं सौख्य तुम्हाला भरभरून मिळेल, मातृसौख्य मिळेल, या संदर्भातील उत्तम ग्रहस्थिती आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानामध्ये गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे. राशीपत्रिकेतील दशम स्थानातनं गुरुदेव वृषभ राशीतनं गोचर करणं म्हणजेच आणि शुक्रदेव हे तुमच्या पंचमातनं गुरुदेवाच्या राशीतनं गोचर करणं म्हणजे याला आम्ही म्हणतो की अन्योन्य योग होणं. अन्योन्य योग ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुम्हाला आध्यात्मिक उपासना वाढते, त्याचबरोबर तुम्हाला शैक्षणिक बौद्धिक क्षमता सुद्धा वाढलेली असते, तुम्हाला अभ्यासातील एकाग्रता सुद्धा वाढलेली असते. त्यामुळे हा संपूर्ण महिना शिक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय उत्तम म्हणता येईल. तुम्ही कुठल्याही प्रकारचे स्पर्धात्मक परीक्षा देताय, सीएचे एक्झाम देताय किंवा इतर काही गोष्टींमधल्या ज्या शैक्षणिक क्षेत्रातील सगळ्या संधी आहेत, एक्झाम्स आहेत, त्यामध्ये तुम्ही फॉर्म फिलअप करताय, त्यामध्ये उत्तम म्हणता येईल. तुम्हाला यश लाभ प्राप्त करून देण्यासाठी, शैक्षणिक क्षमता वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी हा तो उत्तम कालावधी म्हणता येईल. त्याचबरोबर तुम्ही जे शिक्षण घेताय त्या शिक्षणाच्या आधारे तुम्हाला एखादा छोट्याखानी व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यासाठी सुद्धा हा कालावधी उत्तम म्हणता येईल. कडे वळूयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाहीत, मोठ्या प्रमाणातील आजारपणा तुम्हाला अनुभवास येणार नाहीत. किरकोळ प्रमाणामध्ये गुडघेदुखी किंवा सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो. याचं कारण म्हणजे या ठिकाणी शनिदेवांची रास आहे. शनिदेव सप्तमातनं गोचर करतायत. महिला वर्गांना ओटीपोटा संदर्भातील तक्रारी किरकोळ प्रमाणात जाणवू शकतात. मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाही, त्यामुळे घाबरण्याची आवश्यकता नाही. हितशत्रूंचा त्रास सुद्धा या महिन्यात तुम्हाला जाणवणार नाही. सप्तम स्थानाकडे वळूयात. सातवं घर हे जोडीदाराच्या सौख्याचं, सातवं घर हे तुम्हाला व्यवसायामध्ये प्रगती देणारं, सातवं घर हे तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी जोडून देणारं असं म्हटलं जातं. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य कसं मिळेल हे पाहतो, हे राशी कुंडलीवरून आपण जाणून घेऊ शकतो. पण आपल्याला जोडीदार कुठल्या दिशेचा मिळेल, किती अंतराचा मिळेल, त्याचा स्वभाव कसा असेल, तो कुठल्या क्षेत्रामध्ये कार्यरत असेल, या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं, माहिती घेणं अतिशय गरजेचं ठरतं. यावरून आपण समजून घेऊ शकतो की या महिन्यामध्ये आपल्याला विवाहाचं कार्य सिद्धीत जाईल का, विवाहाच्या कार्याला गती प्राप्त होईल का, याही गोष्टी तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे माहिती घेऊ शकता. परंतु वैवाहिक सौख्य, ज्यांचा विवाह झालेला आहे, वैवाहिक दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना कसा राहील हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपण राशीपत्रिकेनुसार नक्कीच समजून घेऊ शकतो. त्या अनुषंगाने विचार केला तर नक्कीच शनिदेव हे सप्तमातच आहेत आणि सध्या ते मार्गी अवस्थेत आहेत. काही दिवसांपूर्वी ते वक्री अवस्थेत होते. थोडेसे क्लेशेश, वादावाद, एकमेकांशी विचारांशी देवाणघेवाण करताना चिडचिड होणं या गोष्टीतनं तुम्ही गेला असाल, परंतु आता तुम्ही एका मताने एक निर्णय घेऊ शकता. व्यवसाय वाढीसाठी किंवा तुम्हाला पार्टनरशिपमधील व्यवसाय करायचे, तुमच्या पार्टनरसोबत, तुमच्या वैवाहिक पार्टनरसोबत किंवा तुम्हाला इतर कुठल्या व्यक्तीसोबत पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायचा, त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आता आहे. आर्किटेक्ट म्हणून तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी संधीचा काळ आहे. त्याचबरोबर ज्यांचा छोट्या खाणी व्यापार आहे, मग तो कॉस्मेटिक असू देत, लोखंडासंदर्भातील असू देत, याही वर्गाला अतिशय. नवम स्थानाकडे वळूयात. नवव्या घरावरून आपण आध्यात्मिक उपासना पाहतो, त्याचबरोबर करिअरची नवीन संधी मिळेल का, नवीन नोकरदार वर्गाला संधी कशी आहे, प्रमोशनचे चान्सेस आहेत का, या सगळ्या गोष्टी पाहतो. त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेवांचं गोचर व्ययातनं होत आहे. व्ययस्थानातनं मंगळदेव हे कर्क राशीतनं गोचर करतायत. थोड्याशा अडचणी येतील, कामाला विलंब होईल, परंतु या महिन्यात तुम्हाला संधी निर्माण करून देतील. मंगळदेव हे तुम्हाला प्रोत्साहित करतील, कामाची संधी निर्माण करून देण्यासाठी तुम्हाला व्यस्त करतील, काम शोधण्यामध्ये तुम्हाला व्यस्त करू शकतील. म्हणजेच ज्यांना नवीन नोकरी शोधायची, आता शिक्षण पूर्ण झालंय आणि नवीन नोकरीच्या संधी तुम्ही आहात, तर या महिन्यामध्ये तुम्हाला त्या संधीचा का तुम्हाला प्राप्त होत आहे. राशीपत्रिकेतील दहाव्या घराकडे जाऊयात. दहाव्या घरावर आपण व्यवसाय कसा आहे, व्यवसाय कुठला निवडावा या सगळ्या गोष्टी पाहतो. व्यवसाय निवडायचा असेल, पदावरती तो व्यवसाय न्यायचा असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं तितकंच गरजेचं ठरतं. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे या महिन्यामध्ये तुम्हाला कॉस्मेटिक, कागद, गोड पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग अतिशय सुखावणार आहे, आनंदित होणार आहे, त्यांच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. याचं कारण सांगते, या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे, या ठिकाणी शुक्रदेवांची रास आहे, शुक्रदेव गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे गोड पदार्थ आणि हॉटेल व्यवसाय यांचा ज्यांचा आहे त्यांच्यासाठी उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पृथ्वी तत्वाची रास आणि त्या ठिकाणचे जे अधिपती आहेत शुक्रदेव हे अग्नितत्वाच्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे इंजिनिअरिंग क्षेत्र असू देत, हॉटेल व्यवसाय असू देत किंवा तुम्ही अग्निदलामध्ये काम करत आहात, नेव्ही आर्मीमध्ये काम करत आहात, तर या वर्गासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये विशेष आनंद, उत्साह हा भरभरून प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण झालेलं आहे आणि तुम्ही आता सध्या नवीन हॉस्पिटल सुरू करताय किंवा तुमची ओपीडी सुरू करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. राशीपत्रिकेतील बाराव्या स्थानाकडे वळूया, ज्यावर आपण खर्च पाहतो. बाराव्या स्थानामध्ये कर्क राशीमधनं मंगळदेव गोचर करतात. या महिन्यात तुम्हाला खर्च होणार आहे, मोठ्या स्वरूपामधील खर्चांना सामोरे जावं लागणार आहे, परंतु तुमच्या राशीचे स्वामी हे सुस्थितीमध्ये असल्यामुळे तुम्ही विचारपूर्वक तो खर्च करणार आहात.
खर्च होईल पण तो काही अंशी मी म्हणेल सकारात्मक खर्च असेल, गुंतवणुकीसाठी असेल, पण अल्प प्रमाणामध्ये स्वतःसाठी चैनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी तुमच्याकडनं खर्च होऊ शकतो. उपासनेकडे वळूयात. या महिन्यामध्ये तुम्हाला तीन संधी मिळणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे व्यवसाय वाढणार आहे, एकाग्रता वाढणार आहे, आध्यात्मिक उपासना बैठक होणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तम लाभ आहे. त्याचबरोबर शिक्षणासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे, नवीन ऍडमिशन सुद्धा होणार आहे. मग या सगळ्या गोष्टी उत्तम आणि सुलभतेने होण्यासाठी थोडीशी उपासनेची जोड तर द्यावीच लागणार आहे. मग ती उपासना कुठली, तर या संपूर्ण महिनाभर तुम्हाला शंकराची उपासना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे किंवा शंकराच्या मंदिरात दर सोमवारी दर्शन करण्यास जायचं आहे. याचबरोबर नमः शिवाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा उच्चारण करायचं आहे, मंत्र उच्चारण करायचं आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला लाभ प्राप्त होईल, मनशांती लाभेल, कामातील एकाग्रता वाढेल, तुमची ग्रोथ होण्यासाठी त्याची मदत होईल. तर आज आपण सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना एक आनंदाची वार्ता द्यायची आहे. मी आपल्या भेटीसाठी एक नवीन चॅनल सुरू करत आहे, त्यावर नवीन विषयावरती माहिती देणार आहे. ते चॅनल म्हणजे वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रासंदर्भातील स्वामी कृपा वास्तू म्हणून एक नवीन चॅनल आपल्या सेवेत येत आहे. जसे तुम्ही आपल्या या चॅनलला भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे तसा त्यालाही द्या. त्यावर सुद्धा विना तोडफोड उपाय योजना, काही आध्यात्मिक उपासनेची जोड देऊन आणि त्याचबरोबर तुमच्या घरातील काही व्यवस्था आहे, जी अंतर्गत व्यवस्था आहे त्यामधील थोडेसे बदल करून विना तोडफोड तुम्हाला तुमच्या वास्तूचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी काय केलं पाहिजे याची माहिती मी त्यावरती देणार आहे. जसे तुम्ही याला प्रतिसाद दिला तसे त्याही चॅनलला तुम्ही भरभरून प्रेम आणि प्रतिसाद द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.